बघा, रेल्वे तिकिटाचा दर सहा पूर्णांक एक छेद चार टक्क्याने वाढल्याने तिकिटांचा खप पाच टक्क्याने घटला तरी सुद्धा उत्पन्नात पंधराशे रुपयाची वाढ झाली तर रेल्वेचे सुरुवातीचे उत्पन्न किती सर? रेल्वे तिकिटाचा दर किती वाढला? रेल्वे तिकिटाचा दर सहा पूर्णांक एक छेद चार टक्के वाढला. लेकरांनो, हा सहा पूर्णांक एक छेद चार आहे पूर्णांक युक्त अपूर्णांक. थोडस काळजीपूर्वक पहा, ऐका. या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, त्यामध्ये अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे चार सकट चोवीस आणि एक पंचवीस छेद चार. मात्र हे आहेत टक्के. आता टक्के म्हणजे या अपूर्णांकाच्या छेदस्थानी शंभर घ्या किंवा पंचवीस छेद चार सोबत गुणीला एक छेद शंभर घ्या, सारखंच. ओके, कसं काय सारखं सर? पंचवीस छेद चारच्या छेदस्थानी शंभर घेणं म्हणजे हा छेदस्थानी असलेला अपूर्णांक याच्यासोबत गुणीला घेत असताना तो गुणाकार व्यस्त स्वरूपात दाखवा लागतो. हा गणितीय काय आहे? दंडक आहे. लक्ष द्या, लक्ष द्या. आता दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदा छेदाचा. पंचवीस एक पंचवीस सर, पंचवीस गुणीला सोळा चारशे. इथं एक छेद सोळा हा तिकिटाचा पूर्वीचा दर आणि हे एक काय तर दरातील बदल.
इथं दर नावाचा शब्द मांडतो, लक्ष द्या. पूर्वीचा दर आणि नवीन दर, हे काय दर मिळाले का मग? नाही. रेल्वे तिकिटाच्या पूर्वीच्या दराचं गुणोत्तर प्राप्त झालं किती हो? सोळा. आता त्याच्यामध्ये हा दर वाढल्यामुळं वाढ किती झाली? एका गुणोत्तरानं, म्हणून इथं अधिक एक करा. नवीन दर काय असणार रेल्वे तिकिटाचा? तर सतरा. ओके. आता दुसरी एक माहिती अशी लेकरांनो, लक्ष द्या की गणित म्हणते की असं झाल्यामुळं तिकिटांचा खप पाच टक्क्यांनी घटला. तिकिटांचा खप तिकिटांचा खप या रेल्वे तिकिटाच्या दरामध्ये भाव वाढ झाल्यामुळं तिकिटांचा खप पाच टक्क्याने घटला. किती टक्क्याने घटला? पाच टक्क्याने घटला. आता हे पाच टक्के व्यवहारी, लक्ष द्या, हे पाच टक्के व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडत असताना पाच छेद शंभर असे मांडावे लागतात. याला संक्षिप्त रूप द्या, पाच एक पाच, पाच वीस शंभर, म्हणजे इथे एक छेद वीस हे जे अपूर्णांक प्राप्त झाला, हे वीस म्हणजे पूर्वीचा खप, पूर्वीचा खप आणि खपामध्ये झालेली घट, खपामधील घट म्हणजे पूर्वी उदाहरणार्थ वीस तिकीटं विकली जायची, आता इथं एक घट झाली, याचा अर्थ उदाहरणार्थ बोलायचं झालं तर आता तिकिटांच्या भाषेत एकोणीसच तिकीटं विकली जात आहेत. लक्ष द्या, म्हणजे हे तिकिटांच्या विक्रीचं एक एकंदरीत किती तिकीटं विकली जात होती त्या तिकिटांच्या नगाचं हे गुणोत्तर, हे अशा पद्धतीचे गुणोत्तर प्राप्त झाले. पुढं काय करायचं सर लेकरांनो, हा गुणाकार करायचा. सोळ दोन्ही बत्तीस, त्यावर हे शून्य, हा गुणाकार तीनशे तेवीस एवढा येतो. आता हे तीनशे वीस, तीनशे तेवीस काय, तर हे विक्रीचं गुणोत्तर, तिकिटांच्या रेल्वेच्या तिकिटांच्या विक्रीचं हे गुणोत्तर सापडलं. रेल्वे तिकिटांच्या या विक्रीच्या गुणोत्तरातील फरक किती आहे? तीनशे तेवीस वजा तीनशे वीस करा, हा फरक तुम्हाला तीन आढळतो. ओके, याचा अर्थ इथं रेल्वे तिकिटांच्या विक्रीच्या गुणोत्तरामध्ये तीन वाढ आहे. रेल्वे तिकिटांच्या विक्रीच्या गुणोत्तरातील ही तीन वाढ म्हणजेच हे पंधराशे रुपयाची वाढ. प्रश्न, रेल्वेचे सुरुवातीचे उत्पन्न किती सर? आता आपण उत्तराप्रत चाललो, लक्ष द्या. ही तीन वाढ म्हणजे हे जर का पंधराशे तर सुरुवातीचं उत्पन्न तीनशे वीस म्हणजे किती रुपये असा प्रश्न मनाशी करून त्रिराशिक पद्धतीनं सोडवण करा. तीनशे वीसचा गुणाकार पंधराशे सोबत छेदस्थानी तीन, समोर हा प्रश्न. लेकरांनो, हा भाग पाचशे न जातो. तीनशे वीस गुणीला पाचशे हा गुणाकार करा. हे दोन शून्य अगोदर घेऊन ठेवतो. पाच शून्य शून्य, पाच दोन्ही दहाशे शून्य, हातचा आला एक, पाच तरी पंधरा आणि एक सोळा, म्हणजे एक लाख साठ हजार रुपये हे प्रश्नाचं उत्तर सापडते. याचा अर्थ रेल्वेचे सुरुवातीचे उत्पन्न किती सर? एक लाख साठ हजार. ओके, वाढ घट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.